नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. रिवर्स लेन सुरू करण्याचा पोलीस आयुक्तांचा निर्णय. माझं गाव आरोग्य संपन्न गाव या अभियानास राज्य सरकारची मंजुरी आणि इ गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमांतर्गत जिल्हा परिषदेचा तिसरा क्रमांक. पूर्व द्रुतगती मार्गावरील पुलाच्या कामामुळे मुंबईकडे जाणारा चार पदरी रस्ता दोन पदरी झाल्यानं मोठ्या वाहतूक कोंडीची शक्यता निर्माण झाली होती. सकाळच्या गर्दीच्या वेळेस ठाणेकरांना रोजच्या प्रवासात प्रचंड मनस्ताप सहन करावा लागेल अशी भीती व्यक्त केली जात होती. मात्र ठाणे वाहतूक पोलिसांनी तत्परता, नियोजन आणि धाडसी निर्णय क्षमतेच्या बळावर ही समस्या मोठ्या प्रमाणावर नियंत्रणात आणली आहे. वाहतूक शाखेनं परिस्थितीचा बारकाईनं अभ्यास करून सकाळी 7 ते 9 या अत्यंत गर्दीच्या वेळेस रिव्हर्स लेन सुरू करण्याचा निर्णय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. त्यानुसार मुंबईकडून ठाण्याकडे येणारी एक लेन तात्पुरती बंद करून ती ठाण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांसाठी खुली करण्यात आली. या अभिनव उपाययोजनेमुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक सुरळीत झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा आता दिसेनाशा झाल्या आहेत. पूर्वी घोडबंदर, कल्याण तसंच शहरातील विविध भागातून येणारी वाहनं द्रुतगती मार्गावर अडकून पडत होती. अनेकांना कामावर पोहोचण्यासाठी अतिरिक्त वेळ द्यावा लागत होता. मात्र वाहतूक पोलिसांच्या अचूक नियोजनामुळे आता वाहनचालकांना दिलासा मिळालाय. या प्रयोगाची अंमलबजावणी करताना वाहतूक पोलिसांना मात्र मोठी कसरत करावी लागली. रस्त्यावर उभं राहून वाहनं नियंत्रित करणं, नागरिकांना योग्य दिशादर्शन करणं, अचानक निर्माण होणाऱ्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवणं ही सर्व जबाबदारी अत्यंत दक्षतेनं पार पाडली जात असल्याची माहिती वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पाटील यांनी दिली.
माझं नाव विवेक सबनीस. पोलिसांच्या प्रयत्नांमुळे आज ट्रॅफिक इथे खूप सुसह्य झालेलं आहे. पोलिसांना खूप धन्यवाद. Thank you.
I'm Jesna, and I travel to BKC every day. And the traffic controllers have done a really great job by starting a lane on the opposite side, which has considerably reduced the traffic and congestion. Thank you.
राज्यातील ग्रामीण आरोग्य सेवा अधिक सक्षम, रोगमुक्त आणि स्वयंपूर्ण करण्याच्या दिशेनं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या महत्त्वाकांक्षी माझं गाव आरोग्य संपन्न गाव या अभियानास राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. लोकसहभागावर आधारित माझं गाव आरोग्य संपन्न गाव ही राज्यव्यापी आरोग्य चळवळ राबवण्यास झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. 1 एप्रिलपासून 31 मार्चपर्यंत राज्यभर हे अभियान राबवण्यात येणार आहे. गाव पातळीवर नागरिकांचं आरोग्यमान उंचावण्यासाठी प्रतिबंधात्मक आणि प्रोत्साहनात्मक आरोग्य सेवांना चालना देण्यासाठी आरोग्यविषयक सामाजिक वर्तणुकीत बदल आणि आरोग्यदायी जीवनशैली रुजवण्यासाठी हे अभियान प्रभावी ठरणार असून सार्वजनिक स्वच्छता, पाणीपुरवठा, सामाजिक प्रबोधन यासह ग्रामीण भागातील विविध घटकांच्या समन्वयानं आरोग्यदायी गाव बनवणं हा या अभियानाचा मुख्य उद्दिष्ट आहे. या अभियानांतर्गत उपचारांपेक्षा आजार होऊ नयेत यावर विशेष भर देण्यात येणार आहे.
संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजारांचं प्रमाण कमी करणं, माता बाल आरोग्य सुधारणं, पोषण, स्वच्छता, सुरक्षित पाणी, सांडपाणी व्यवस्थापन, जीवनशैलीजन्य आजारांचं नियंत्रण आणि मानसिक आरोग्य यांचा समावेश या मोहिमेत करण्यात आला आहे. नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याचा सरकारचा मानस आहे. माझं गाव आरोग्य संपन्न गाव योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यस्तरीय, विभागस्तरीय, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत स्तरावर समित्या स्थापन केल्या जाणार आहेत. आरोग्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समिती असून विविध विभागांचे अप्पर मुख्य सचिव, आयुक्त, संचालक या समितीचे सदस्य असतील. राज्यस्तरीय कृती समितीही स्थापन करण्यात येणार असून सार्वजनिक आरोग्य विभागाचे प्रधान सचिव समितीचे अध्यक्ष असतील. आरोग्य विभागाच्या निर्देशानुसार गावांचं मूल्यमापन करण्यात येणार आहे. एकूण गुणांपैकी 70% अधिक गुण मिळवणाऱ्या गावांना आरोग्य संपन्न गाव म्हणून घोषित करण्यात येईल. अशा गावांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. अभियानासाठी सुमारे 80.75 कोटी रुपये निधी मंजूर करण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. कार्यालयाचं संकेतस्थळ, आपलं सरकार प्रणाली, ई ऑफिस प्रणालीसह कामकाजात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करत ठाणे जिल्हा परिषदेची वाटचाल पेपरलेस कारभाराकडे सुरू आहे. याची दखल घेत 150 दिवसांच्या इ गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमांतर्गत ठाणे जिल्हा परिषदेला राज्यातून तिसरा क्रमांक प्राप्त झाला आहे. यापूर्वी मुख्यमंत्री 100 दिवस कार्यक्रमात ठाणे जिल्हा परिषदेनं पहिला क्रमांक पटकावला होता. राज्यातील 150 दिवसांच्या इ गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रम राबवण्यात आला. यात कार्यालयीन कामकाज अधिक पारदर्शक, गतिमान आणि तंत्रज्ञान आधारित करण्याच्या दृष्टीनं राबवण्यात आलेल्या उपक्रमांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शासकीय कार्यालयांची निवड करण्याची घोषणा करण्यात आली आहे. शासकीय कार्यालयामार्फत संकेतस्थळ, आपले सरकार पोर्टलशी संलग्नता, WhatsApp chatbot, dashboard, e office, AI, blockchain, GIS आधारित सेवा अशा विविध प्रकारे ऑनलाईन सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या सर्व बाबींचं सखोल मूल्यमापन त्रयस्थ संस्थेमार्फत 150 दिवसांच्या इ गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमामध्ये करण्यात आलं. 26 जानेवारी रोजी हा निकाल जाहीर होणार होता, परंतु निवडणूक आचारसंहितेमुळे हा निकाल प्रलंबित ठेवण्यात आला होता. दरम्यान जिल्हा परिषद कार्यालयाचा संवर्गाचा निकाल मंगळवारी जाहीर करण्यात आला. त्यानुसार 150 दिवसांच्या इ गव्हर्नन्स कार्यक्रमात सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पुणे, सांगली, ठाणे, नागपूर आणि नाशिक जिल्हा परिषदांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये ठाणे जिल्हा परिषदेनं 200 पैकी 176.25 गुण मिळवून राज्यात तिसरा क्रमांक पटकावला आहे. दरम्यान ठाणे जिल्हा परिषदेच्या या निवडीमुळे जिल्हा परिषद स्तरावर डिजिटल प्रशासन अधिक बळकट होण्यास चालना मिळणार असून नागरिकांना अधिक सुलभ, जलद आणि प्रभावी सेवा मिळण्यास मदत होणार आहे.
जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या FY BComच्या 145 विद्यार्थ्यांचा अभ्यास दौरा सोमवारी 9 फेब्रुवारी रोजी Institute of Chartered Accountants of इंडियाच्या वेस्टर्न इंडिया रिजनल काउन्सिल इथे अकाउंटन्सी विभागामार्फत आयोजित करण्यात आला. या भेटीद्वारे विद्यार्थ्यांना वित्त आणि लेखा क्षेत्रातील करिअर संधींची प्रत्यक्ष ओळख करून देण्यात आली. अभ्यास भेटीदरम्यान चार्टर्ड अकाउंटंट अभ्यासक्रमाची रचना, परीक्षा पद्धती, आर्टिकलशिपची प्रक्रिया तसंच जागतिक स्तरावर CA पदवीचं महत्त्व याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. WIRCचे चेअरमन CA Ketan Sayya यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. त्यांनी विद्यार्थ्यांना व्यावसायिक प्रामाणिकता, सातत्यपूर्ण अभ्यास आणि अद्ययावत कौशल्यांचं महत्त्व पटवून दिलं. याप्रसंगी चेअरमन यांच्या हस्ते महाविद्यालयातील उपप्राचार्य प्राध्यापक सुभाष शिंदे, उपप्राचार्य डॉक्टर महेश पाटील, अकाउंटन्सी विभाग प्रमुख CA Yogesh Prasade, office superintendent Sanjay Patil तसंच डेप्युटी रजिस्ट्रार पराग शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. अभ्यास दौऱ्याचा विशेष आकर्षण ठरलेलं कृत्रिम बुद्धिमत्ता विषयावरील सत्र विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरलं. या सत्रात वित्त आणि अकाउंटन्सी क्षेत्रात AIमुळे होत असलेले बदल, ऑटोमेशन आणि डेटा ॲनालिटिक्सचे वाढतं महत्त्व, ऑडिट प्रक्रियेमध्ये AIचा वापर तसंच भविष्यातील व्यावसायिकांसाठी आवश्यक डिजिटल कौशल्य यावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. AIमुळे पारंपरिक अकाउंटिंग पद्धती अधिक वेगवान, अचूक आणि डेटा आधारित होत असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. याशिवाय विद्यार्थ्यांना WIRCमधील लायब्ररी, IT centre आणि हॉल ऑफ फेम यांसारख्या सुविधा आणि कार्यप्रणालीची माहिती देण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हा अभ्यास दौरा विद्यार्थ्यांसाठी ज्ञानवर्धक, प्रेरणादायी आणि करिअर मार्गदर्शक ठरल्याची भावना व्यक्त करण्यात आली. राज्य शासनानं भिवंडीतील आतकोली भागात कचरा भूमीसाठी जागा दिल्यानंतर ठाणे महापालिकेनं तिथे कचरा विल्हेवाट प्रकल्प उभारण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. या ठिकाणी कचऱ्यापासून वीज आणि कोळसा निर्मिती करण्याचा प्रकल्प राबवण्याचा विचार सुरू असला तरी तोपर्यंत पहिल्या टप्प्यात इथे दररोज जमा होणाऱ्या कचऱ्याचा त्रास नागरिकांना होऊ नये यासाठी कचरा प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. हा प्रकल्प येत्या 5 महिन्यात सुरू होणार असल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली. ठाणे महापालिका क्षेत्रात दररोज 1000 मेट्रिक टनच्या आसपास कचरा निर्माण होतो. त्यात 60% ओला तर 40% सुका कचरा असतो. ठाणे महापालिकेची स्वतःची कचरा भूमी नव्हती, त्यामुळे ठाणे महापालिका सुरुवातीला दिवा आणि त्यानंतर भांडर्ली भागात कचरा टाकण्यात होते. या दोन्ही ठिकाणी विरोध झाल्यानंतर तिथे कचरा टाकणं बंद करून डायघर भागात कचरा प्रकल्प उभारण्यात आला. परंतु या ठिकाणी वीज निर्मिती करण्यात येणार होती, परंतु प्रत्यक्षात प्रकल्प सुरू झालेले नसल्यामुळे शहरात कचरा कोंडीची समस्या निर्माण होते. ग्रामस्थांचाही इथे विरोध होतोय. दरम्यान ठाणे महापालिकेनं कचरा भूमीसाठी जागा देण्याची मागणी राज्य शासनाकडे केली होती. त्यानुसार भिवंडी येथील आतकोली भागातील जमीन राज्य शासनानं ठाणे महापालिकेला कचरा भूमीसाठी दिली आहे. ही जागा 34,072 इतकी आहे इतकी जमीन. या जागेवर नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन या शासकीय कंपनीच्या माध्यमातून कचऱ्यापासून वीज आणि कोळसा निर्मितीचा प्रकल्प उभारणीचा विचार प्रशासकीय पातळीवर सुरू आहे. आतकोली इथे कचऱ्यापासून वीज आणि कोळसा निर्मिती करण्याचा प्रकल्प राबवण्याचा विचार सुरू असला तरी तोपर्यंत पहिल्या टप्प्यात इथे दररोज जमा होणाऱ्या कचऱ्याचा त्रास नागरिकांना होऊ नये यासाठी कचरा प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या कामाचा कार्यादेश पालिकेनं नुकताच ठेकेदाराला दिला असून पुढील 10 वर्षांसाठी हा ठेका देण्यात आलाय. हा प्रकल्प येत्या 5 महिन्यात सुरू होणार असल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली आहे. या ठिकाणी कचरा साठवून त्या ठिकाणी दुर्गंधी पसरू नये आणि कचऱ्याचे डोंगर जमा होऊ नयेत यासाठी पालिकेनं पावलं उचलली आहेत. या ठिकाणी 600 मेट्रिक टन कचऱ्यावर दररोज प्रक्रिया केली जाणार आहे. यातून प्लास्टिक, लोखंड तसंच इतर वेगवेगळं साहित्य वेगळं केलं जाणार असून ते पुनर्वापरासाठी नेमण्यात आलेल्या कंपन्यांना पुरवलं जाणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. 12वीच्या पहिल्या पेपरसाठी घरातून निघालेला सोहम सचिन कटरेचा लोकल रेल्वेमधून पडून दुर्दैवी मृत्यू झाला. कळवा मुंब्रा रेल्वे स्थानकाच्या दरम्यान प्रचंड गर्दीमुळे तोल जाऊन सोहम खाली पडला असून त्याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. सोहम डोंबिवली इथे राहत होता आणि कळव्यातील न्यू कळवा हायस्कूल इथे 12वी सायन्समध्ये तो शिक्षण घेत होता. मनीषा विद्यालय इथे त्याचं परीक्षा केंद्र होतं. विद्यार्थ्यांच्या रेल्वे सुरक्षेसाठी प्रशासनानं गांभीर्यानं दखल घ्यायला हवी होती, अशी मागणी सोहमच्या कुटुंबानं केली आहे. तसंच सोहमचे शाळा प्रशासन देखील रेल्वे प्रशासनाची भेट घेऊन विद्यार्थ्यांच्या रेल्वे प्रवासावर उपाययोजना कराव्यात असं पत्र देणार आहे. तसंच सकाळी पिकावरच्या वेळेला विद्यार्थ्यांच्या परीक्षेची वेळ असल्यामुळे लांबून परीक्षा केंद्र गाठणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी दमछाक देखील होत आहे.
हो, तुझं नाव सांग.
माझं नाव प्रमोद चंद्रकांत गुडगुडे. माझा मामाचा मुलगा सोहम सचिन कटरे आज सकाळी दुःखनिधन झालं ट्रेनमधून पडल्यामुळे. मला शासनाला हीच एक नम्र विनंती आहे हात जोडून की सकाळच्या टायमिंगला एवढी गर्दी असते. आत्ता तो 12वीला होता मुलगा, त्याच्या सकाळी पेपर होता, आज पहिला पेपर 12वीचा. तो मला असं वाटतं की काहीतरी म्हणजे लहान मुलं बोर्डाची एक्झाम असते, 10वी 12वी सेंटर्स सगळीकडे इकडे तिकडे असतात. तर शासनाला माझी हीच नम्र विनंती आहे की त्यांच्यासाठी एक अशी वेगळी सुविधा करावी की असे अपघात पुढे होऊ नये. आणि त्या मुमेंटला ऑफिसची गर्दी पण खूप असते. एवढी गर्दी असते की लहान मुलं कुठून चढणार आणि कसं, तो बोलू पण नाही शकत की साईडला व्हा, हे व्हा, ते व्हा. सो मला पुन्हा शासनाला नेहमीप्रमाणे हेच बोलायचं आहे की तुम्ही काहीतरी स्पेशल अशा बोर्डाच्या एक्झाम्सच्या पोरांना काहीतरी स्पेशल ट्रेन किंवा काही वेगळी सुविधा किंवा बसने न्या सेंटरपर्यंत. कारण ही लहान मुलं असतात, दहावीच्या पण बोर्डाचं सेम आहे. आणि हे मी नेहमी भोगत आलो आहे, किंवा माझे मित्र झालं, मित्रपरिवार झाला, त्यांच्या फॅमिलीमध्ये झालं आहे किंवा काय, हे मला कळत नाही कधी का दुरुस्त होणार आहे. कारण तिकडे जिथे अपघात झाला आहे तिकडे ट्रेनचं क्रॉसिंग पण बाजूबाजूला खूप कमी जागा आहे तिथे. मग मला माहीत नाही कसं काय. सो मला शासनाला फक्त हीच नम्र विनंती आहे की तुम्ही इथे दखल घालावी या गोष्टीमध्ये, प्लीज. धन्यवाद.
Thank you.